Hindi Marathi City News.
सेवा पंधरवाड्याअंतर्गत यवतमाळमध्ये स्वच्छता अभियान. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त राष्ट्रनेता ते राष्ट्रपिता सेवा पंधरवाडा अंतर्गत यवतमाळ शहरातील प्रभाग क्रमांक सव्वीस मधील एकविरा चौक ते दत्तात्रय नगर परिसरात स्वच्छता अभियान राबवण्यात आले. भारतीय जनता पक्षाच्या स्थानिक कार्यकर्त्यांनी या अभियानात सक्रिय सहभाग घेत परिसर स्वच्छ केला आणि लोकांना स्वच्छतेचे महत्त्व पटवून दिले. दरवर्षी सतरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर या कालावधीत स्वच्छता ही सेवा मोहीम राबवली जाते. यावर्षी या मोहिमेने दहावा वर्धापन दिन साजरा केला असून नागरिकांना श्रमदानातून स्वच्छ व आरोग्यदायी भारत घडवण्यासाठी प्रोत्साहित करणे हे याचे उद्दिष्ट आहे. या स्वच्छता अभियानात यवतमाळ शहर अध्यक्ष नितीन गिरी, जिल्हा सरचिटणीस राजू पडगिलवार, जिल्हाध्यक्ष महिला गट शैला मिर्झापुरे, माजी नगरसेवक भास्कर केळापुरे, युवा मोर्चाचे सूरज गुप्ता, शहर चिटणीस प्रशांत देशमुख, शहर उपाध्यक्ष प्रफुल्ल वाकुलकर, शहर सचिव महेश जोमदे, शहर अध्यक्ष महिला आघाडी पुष्पा सप्रे, शहर सरचिटणीस बंटी श्रीवास, विजय कुंभलकर, गौरव कदम, चेतन पवार, सूरज जैन, संतोष निर्मले, सागणे, कोळापे, सेंगर, बरगत, भाविक भुरे, शुक्ला, फुलकर, बत्तलवार यांनी सहभाग घेतलाय. या सर्वांनी एकत्रितपणे श्रमदान करत एकविरा चौक ते दत्तात्रय नगरपर्यंतचा परिसर स्वच्छ केलाय. स्वच्छ भारत मिशन अंतर्गत यवतमाळ शहर स्वच्छ ठेवण्याच्या दिशेने हे एक महत्त्वाचे पाऊल आहे. यावेळी राजू पडगिलवार, शैला मिर्झापुरे आणि नितीन गिरी यांनी स्वच्छतेचे महत्त्व काय यावर माहिती दिली आहे.
राष्ट्रनेता ते राष्ट्रपिता म्हणजे नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसापासून अ, राष्ट्रपुरुष महात्मा गांधी यांच्या जयंतीपर्यंत हे सेवा पंधरवाडाचं अभियान आहे. याच्यामध्ये या सेवा पंधरवाडा अभियानामध्ये यवतमाळ शहर या दक्षिण मंडळाकडून मंडळाचे अध्यक्ष नितीनजी गिरी, महिला मोर्चाच्या आमच्या जिल्ह्याच्या अध्यक्षा शैलाताई मिर्झापुरे, पुष्पाताई सप्रे, इकडले प्रफुल्ल देशमुख, अ, प्रफुल्ल अ, प्रशांत देशमुख, प्रफुल्ल वाकुलकर, महेश जोमदे या सर्वांच्या अ, नेतृत्वामध्ये अ, आज इकडे एक स्वच्छता अभियानाची सुरुवात केली. हे स्वच्छता अभियान या सेवा पंधरवाड्यामध्ये हे नुसतं पंधरवाड्यापुरतं अभियान नसून यामध्ये लोकांमध्ये जनजागृती करणे आणि लोकांना अ, त्याची माहिती असणे किंवा हे स्वच्छता हे एका दिवसासाठी नसून हे आपण रोजची स्वच्छता ही रोज केली पाहिजे. रस्त्यावर कचरा नाही फेकला पाहिजे, कचऱ्याचं एका ठिकाणी नियोजन केलं पाहिजे, कचरा गाडीमध्ये कचरा टाकला पाहिजे.
आणि पानठेलेवाले, किराणा दुकानदार हे अनेक आपले दुकानं, आपला प्रतिष्ठान बंद झाल्यानंतर आपला कचरा दुकानच्या बाहेर फेकून देतात आणि दुकान बंद करून जातात. हे सर्वांना संदेश देण्यासाठी या भारतीय जनता पार्टी दक्षिण मंडळाच्या वतीनं या स्वच्छता अभियानाला आणि जनसंदेशाला आम्ही सुरुवात केलेली आहे.
आताच आपल्याला राजूभाऊ पडगिलवार आणि शैलाताई मिर्झापुरे यांनी स्वच्छताबद्दल अभियानाबद्दल माहिती दिली, पण आपण शहराचा विषय काढला. शहरामध्ये यानंतर आपल्या भारतामध्ये दुसऱ्या क्रमांकाचे देवी मंडळ देवी बसतात आणि आपल्याला या उद्देशानं सांगू इच्छितो की शहरामध्ये प्रत्येक ठिकाणी आपण जर कुठल्याही ढिगाऱ्याचा मला फोटो पाठवला तर आपल्याला तो सकाळी जर फोटो पाठवला तर संध्याकाळपर्यंत ती स्वच्छ झालेला दिसेल. या माध्यमातून मी लोकांना आवाहन करतो की स्वच्छता मोहीम ही फक्त काही नगर परिषदची किंवा कुणीतरी केली म्हणून नाही, तर आपलं सगळ्यांचं सर्वांचं कर्तव्य आहे की आपल्या घरासमोर, आपल्या दुकानासमोर किंवा आपल्या प्रतिष्ठानासमोर कचरा पडू नये किंवा त्याची विल्हेवाट कशी लावावी, आपल्या घंटागाडी येते की नाही येत, नसेल येत तर त्या स्थानिक मार्गाने किंवा तिथल्या नगरसेवकाला किंवा तिथल्या स्थानिक कुठल्या आमच्या पदाधिकाऱ्याला जर सांगितलं तर आपली संपूर्ण व्यवस्था होऊ शकते. आपल्या माध्यमातून लोकांना विनंती करतो की शहरामध्ये कुठेही कचरा होऊ नये यासाठी आपण आपला आम्हाला सहकार्य करावे आणि आमची मदत लागली तर आपण घ्यावी, ही एवढी नम्र विनंती.
माननीय नरेंद्रजी मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त सेवा पंधरवाडा हा भारतीय जनता पार्टी राबवित असतो. यामागे उद्देश असा की प्रत्येकाला स्वच्छतेचा संदेश देणे, कचरा बाहेर न टाकता तो कचरा कुंडीतच टाकला पाहिजे आणि वारंवार स्वच्छता केली पाहिजे. आम्ही हा सेवा पंधरवाडा जो घेतो तो केवळ संदेश देण्यासाठीच नाही, ते निरंतर काम करीत असतो. यानंतर आपल्या प्रभाग सव्वीस मध्ये असं दिसेल की दर रविवारला आणि दर गुरुवारला आपले प्रत्येक मंदिर, प्रत्येक जे काही रस्ते असेल तिथे तुम्हाला स्वच्छता अभि अभियान महिला आणि पुरुष राबविताना दिसेल आणि हा पण आम्ही या निमित्ताने केलेला आहे. तर दर रविवारी दर रविवारी तुम्हाला स्वच्छता अभियान राबवताना दिसेल. सेवा पंधरवाडा निमित्त सर्वांना स्वच्छतेचा संदेश देणे सतरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर या दरम्यान माननीय नरेंद्रजी मोदी यांचा वाढदिवसानिमित्त मोदीजी हे स्वच्छतेचे भोगते आहे आणि त्यांना प्रत्येकाला स्वच्छतेचा संदेश द्यायचा असतो, म्हणून आम्ही कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांनी हा कार्य हे अभियान राबवित असतो.
Hindi Marathi city news.